नोव्हेंबर महिन्यापासूनच लगीन सराईला सुरुवात होते. सोहम पूजा, प्राजक्ता शंभूराज, सूरज चव्हाण यांच्या लग्नाचा सगळीकडे गाजावाजा झाला. तर अभिनेत्री रुमानी खरे आणि अभिनेता स्तवन शिंदेचा साखरपुडाही झाला. अशातच आता आणखी एका अभिनेत्रीचा साखरपुडा पार पडतोय. Lagnanantar Hoilach Prem या मालिकेतील काव्या म्हणजेच अभिनेत्री Dnyanada Ramtirthakar चा आज म्हणजेच 23 डिसेंबरला साखरपुडा आहे. नुकताच तिने सोशल मीडियावर तिच्या मेहंदीचा व्हिडिओ शेअर केलाय.
मला सांगा फक्त तुम्ही.
ठरलं, कळवतो लवकरच असा एक व्हिडिओ सुद्धा तिने शेअर केलाय. #HDLove असंही तिने कॅप्शन दिलंय. ज्ञानदाच्या होणाऱ्या नवऱ्याबद्दल बोलायचं झालं तर हर्षद आत्माराम असं त्याचं नाव आहे. प्रोफेशनने हर्षद DOP आहे. त्याने अनेक ॲडसाठी DOP म्हणून काम केलंय. तर लवकरच त्याची सिनेमॅटोग्राफी असलेला पहिला सिनेमा बंधू हा सुद्धा लवकरच रिलीज होणार आहे. ज्ञानदाने हर्षदबद्दल कधीच सोशल मीडियावर काहीच रिव्हील केलं नव्हतं. तर साखरपुड्याचा व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना तिने सुखद धक्का दिलाय. ज्ञानदाने मेहंदीवर कार्टूनचंही चित्र काढलेलं पाहायला मिळतंय. कमेंट्समध्ये तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. ज्ञानदा आणि हर्षदचं राजश्री मराठी शोबजकडून मनपूर्वक अभिनंदन. तुम्ही तिचा हा सोहळा पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी मालिका विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.